काकाला स्कॅन करायला बारकं पोरगं लावलं लोकांना
माननीय विवेकानंद पाटील सर, आपण स्टेजवर यायचं आहे.
बोनस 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 तिकडे गेला हा आणि कुठं गल्ल्यात सांगितलं. मला गोळी लागते त्याला, गोळी द्यायला लागते मला. अनाजी
दोन आहेत ना.
अनाजी काय रे? युवा अनाजी,
माझ्या पायाला लागलेलं भावा.
युवा युवा अनाजी अनाजी गाव आहे अनाजी.
त्या पायाला लागलेलं.
आले वाटतं नाही नका.
हा तुम्ही खागले तुम्ही मला हम्म,
कुठे गेले ते बारकं?
त्याला उडे मेरे साठ रन होण्याचे मारे. अरे शो तो मारे गे खेळते तसं बोगस.
अरे बोगस खेळतात रे, काय शिटू काय ते.
आधार कार्ड होतेच ना डुप्लिकेट होतंय.
खरं गावलं की तीन वर्ष बॅन आहे.
का म्हणतोय? हॅलो,
गावली की टीम बांधू दे ना.
तीन वर्ष बॅन.
क्या कहते एक मॅडम होय रे, वेग विकेट पडी तो. चल चल चल. हा ए नाही बाबा, रांडे की मग तू. हा हा.
हा बदलाल काय? भावाची मॅच बघायसाठी भावाने अजून जेवलेलं नाही ना, त्या भावाची मॅच बघून बघा.
पायतान घेऊन आता उत्तर केला याला मारायला.
या आमल्या अमन अमन बारगे.
बरोबर आहे की त्या कोपऱ्यात मारलायस.
आज आमच्या मंडळाला खास करून उपस्थित राहिलेले
खेळत नाही.
अशोकराव बापू, माननीय आमदार अशोकराव बापू यांचा सत्कार आमच्या मंडळाचे अध्यक्ष माननीय उल्हास सूर्यवंशी साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तुमचं हे कुठला आहे चालू हात
माननीय आमदार अशोकराव माने बापू यांचा सत्कार या ठिकाणी उल्हास सूर्यवंशी मालक करत आहेत. याचबरोबर स्वामी समर्थ सूतगिरणीचे संचालक सुहास राजमाने यांचाही सत्कार सूर्यवंशी मालकांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतोय. माननीय सुहास राजमाने साहेब, ज्येष्ठ उद्योगपती विवेकानंद पाटील साहेब यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष उल्हास सूर्यवंशी साहेब करतील. तसेच खास करून उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार धनंजय टारे यांचाही सत्कार अध्यक्षांनी करावा असे मी त्यांना परत विनंती करतोय.
एक व्हायला ओढायची हे माधर.
ज्येष्ठ पत्रकार धनंजय टारे यांचा सत्कार स्टेजवर संपन्न होतोय.
किती वाजेपर्यंत मॅच होते तरी?
बारापर्यंत.
होय, मग जाऊ काय भावा मग?
धन्यवाद साहेब.
अजून उद्या या जावा या जावा. हे मॅच होऊन आणि अजून एक होणार आणि मग आमच्या.
होय,
हम्म.
होत नाही भावा, उद्या होते तुमची.
बारा पण चालू मॅच. सकाळी किती चालू होतं मग?
उद्या करतील दोन तीन वाजता चालू कर.
दुपारी. मग तोपर्यंत तुम्ही काय करणार इथंच? आणि हरला जाणार जाणार तरी.
म्हणजे एवढंच आहे काय?
हरलेला सर्व हरला.
अरे मा अरे एक गोष्ट बघ पंधरा.
अवद्या ते गिड्डे बघ कसलं काय आले ते. अवद्या अव ते.
आम्ही बंद करून जग मारली.
हा
आम्ही बंद करून जग मारली म्हणा की.
तुम्ही नाही ते हे कधी करणार? हुंडका सबर कधी करणार असा?
ए पाय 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 पाय.
टॉप मंडळ कुठं तुमच्या गावातलं तुमचं?
ती मगाशी हरली ती तुमच्या गावातली ना? तुमच्या गावातले.
काढ दे लवडे पुरा.
हेरले क्रीडा मंडळ हेरले जय हनुमान पाचणी आपल्याला दुसरा पुकार.
दोन मिनिटं जरा.
जांभळी क्रीडा मंडळ जांभळी उदय छावा रेंदाळ आपल्याला दुसरा पुकार. सनी नागाव शाहू सडोली आपल्याला दुसरा पुकार. साही संघांना दुसरा पुकार दिलेला आहे.
<laughs> चौणार गव्हाने येणार ना उद्या.
ते काय बोलतच नाही का बदला एवढ्या.
अरे मारला यो. कोण मारलं त्याला आता गांडीला?
काय माहिती बाबा. माझं मी कुठं मला कुठं काय बोलला त्याला. ए सुभान दगड मारलास काय? तुझ्या आईला लावलं त्याला. मागड असं बघायला तुझ्या आईला जाईन झालंय म्हणलं. हो ती मॅच भारी आहे बघ.
गेल्या बघ विकेट उद्या आणि एक स्टंप काढली बघ.
पैसे येतात चला.
चला कुठं आवरला बस
बसा बा ना बा, दारू पिणार नाही आई घालली.
बंद केला.
बंद केलं.
रोजचं किती मारतोस? पाच सहा क्वार्टर
शेटा दीड क्वार्टर पिल्या पालखी होती.
पालखी होती आणि बाकी गांजा बिंजा हे आणि ते काय असलं का नाही.
हे तसलं काय नाही.
दीड क्वार्टर पालखी होणार उद्या तो लावड्या आम्हाला दारू अजून चव कशी असते माहित नाही लावड्या.
कुठेही माहिती आहे मुसाफिर तू कवा का तुझा माहिती आहे का बाबा?
हे नाही बाबा दारू बिरू काय ते पण लावड्या बिगर पत्ते काढलो नाही मी बाबा अजून.
आणि इंडिमेंट इंडिमेंट आ
हा ते का ते का लावड्या तू लावड्याने कुठं बघितलं ते इकडे खाली काय आपण आपण आपलं ते अड्डा काय
आ झाडाखाली.
झाडाखाली. सो शेवट मी कधी मारतो माझ्या उद्या सोयल्याचा भावावरून किती वर्ष झालं?
दीड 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 वर्ष.
हा दीड दोन झालं ना तवा बघ. चार्जर आला नाही
अरे झालं बाबा, तिथं चाळीस कसं काय झालं?
कुठला आहे ते बी नाही काय इकडं आहे बघ. कधी काय लागलं तर डायरेक्ट घरला हाक मारा साईड म्हणून बंद कर की मध्ये आता स्विच चालते तर मॅच पूर्ण करणार का?
मॅच पाहिजे का तुला?
अजून काय इकडे भांडण नाही चल तिकडे मॅच खेळून आले चल की नाही तुझं सांग आमची मॅच कधी आहे म्हणून.
चला तिसरा आणि अंतिम पुकार. जे हनुमान हेरले हेरले क्रीडा मंडळ हेरले जे हनुमान बाचणी आपल्याला तिसरा पुकार आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर यायचा आहे. हेरले क्रीडा मंडळ हेरले जे हनुमान बाचणी आपल्याला तिसरा आणि अंतिम पुकार आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर यायचा आहे. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच बाळासाहेब चव्हाण, पंच मनोज मगदूम, विठ्ठल येटरावे, गुणलेखक शुभांगी पाटील. बाळासाहेब चव्हाण, मनोज मगदूम, विठ्ठल येटरावे, शुभांगी पाटील आपण क्रीडांगण क्रमांक दोन वर जायचं आहे. खेळणारे संघ आहेत हेरले क्रीडा मंडळ हेरले जे हनुमान बाचणी. क्रीडांगण क्रमांक क्रीडांगण क्रमांक एक वर जांभळी क्रीडा मंडळ जांभळी विरुद्ध उदय छावा रेंदाळ या दोन संघादरम्यान सामना होतोय. आपल्यालाही तिसरा पुकार आहे. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच किशोर दंडवते, पंच कपिल कांबळे, अभिजित पाटणे, गुणलेखक सोनल बाबर. किशोर दंडवते, कपिल कांबळे, अभिजित पाटणे, सोनल बाबर. आपण क्रीडांगण क्रमांक एक वर जायचं आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वर शाहू सडोली विरुद्ध सनी स्पोर्ट्स नागाव हा सामना होतोय. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच युवराज गावडे, पंच विश्वास चौगुले, कुबेर पाटील, गुणलेखक सुनील महाडे. युवराज गावडे, विश्वास चौगुले, कुबेर पाटील, सुनील महाडे आपण क्रीडांगण क्रमांक तीन वर जायचं आहे. खेळणारे संघ आहे सनी स्पोर्ट्स नागाव, शाहू स्पोर्ट्स सडोली. चला सहा संघ या लवकर. चला साईच्या साई संघ या क्रीडांगणात.
या साम या सामन्यासाठी माननीय आमदार अशोकराव माने बापू या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मंडळाच्या वतीनं त्यांचं जाहीर आभार.
तू पण खेळणार आहेस का? बसत नाही.